नमस्कार. सनत सुजाता पर्व भाग 44वा. धृतराष्ट्र पुढे म्हणतायत, फार चांगली माहिती आपण मला सांगितली, त्यामुळे ब्राह्मण कसा होतो, विश्वाचं मर्म मला आपल्या विवेचनामुळे चांगलं समजलं. आता मला सांगा, ज्या प्रपंचाच्या वासना इच्छा असतात त्यापेक्षा वेगळ्या गोष्टींची अधिक माहिती जी साधारणपणे माणसांना माहिती नसते ती मला समजावून द्या. सनत सुजाता सांगायला लागतात, ज्याची माहिती तुम्हाला सांगायला सांगत आहेस ती लक्षात येणं सोपं नाही आहे. जेव्हा सगळी इंद्रिय नियंत्रित आहेत, मन विकारशून्य झालेलं आहे, ती अवस्था केवळ ब्रह्मचर्य पालनानेच प्राप्त होत असते. धृतराष्ट्र परत विचारतो की आपण सांगता की ब्रह्माचं ज्ञान मनाने आकलन होतं, त्यासाठी वासना विरहित असं ब्रह्मचर्य आचरणात असणं जरुरीचं असतं. त्या ब्रह्मचर्याच्या प्रेरणासुद्धा मनातच असल्या पाहिजेत. ते ज्ञान मिळाल्यानंतर अमरत्व कसं प्राप्त होतं? सनत सुजाता सांगतात, ब्रह्माचं ज्ञान अंतर्यामी माणसाला असलं तरी ते उघड होत नाही, परंतु बुद्धीच्या मदतीने त्या ज्ञानाचं आकलन मात्र होऊ शकतं. अशा रीतीने ते गूढ उकलल्यानंतर तो ज्ञानी सगळं काही सोडून देतो. तुला सगळ्या ज्ञानींमध्ये ते आढळून येईल. आता मी तुला ज्ञान म्हणजे काय प्राप्त होतं ते सांगतो. धृतराष्ट्र विचारतो, ब्रह्माची लक्षणं कोणती आहेत, कोणत्या मार्गाने ब्रह्म समजणं जास्त सोपं आहे ते सांगा मला ऋषीवर्य. सनत सुजाता सांगतात, जे त्यांच्या गुरूंच्या घरात राहून ज्ञानार्जन करत आहेत, अर्घ्य देत आहेत, ते सहजपणे ज्ञान शिकू शकतात. व्रतस्थ जीवन जगणं, त्यानंतर मृत्यू आला की तो ब्रह्मात विलीन होतो. ज्यांना ब्रह्मपदी जाण्याची इच्छा आहे ते वैराग्य आचरतीलच आणि त्याचे नियमही पाळतील. जोवर वासना उत्तेजित आहेत तोवर ते शक्य नसतं. वैराग्य पालनाने शरीराची म्हणजे जीवाची सुद्धा वासना कमजोर होत जाते आणि ते शरीर वासनाहीन जीवन जगायला लागतं. ते जर शक्य झालं तर आत्म्याचं ब्रह्मात रूपांतर किंवा एकरूप होणं अगदी सोपं जातं, परंतु ते बळजबरीने साध्य करायचंच नसतं. सामान्यपणे शरीराची निर्मिती माता आणि पित्याच्या एकत्र येण्यामुळे होत असते, परंतु ज्ञानी माणसाचा जो पुनर्जन्म होतो त्याच देहात त्याला कारणीभूत असतो त्याचा सद्गुरू. सद्गुरूच्या कृपेने शिष्याच्या मेंदूतली कवाडं उघडली जातात आणि त्याला त्याला त्याच्यातील परमात्म्याचा अनुभव यायला लागतो.
त्यासाठी अरे राजा, माणसाचा जन्म मिळणं अगत्याचंच असतं. दुसऱ्या कोणत्याही योनीत ते शक्यच नसतं आणि म्हणून माणसाच्या जन्माला विशेष महत्त्व असतं. त्यासाठी शिष्य त्याच्या सद्गुरूला नेहमीच विनम्रपणे नमस्कार करील, कारण तो सद्गुरू त्याचा मायबाप झालेला असतो. सद्गुरूंची सेवा करण्यात त्याला कमीपणा वाटला नाहीच पाहिजे. त्यातूनच ब्रह्मचर्य पालनाचे धडे सुरू होतात. सद्गुरूंच्या आज्ञांचं पालन त्याला करायचं असतं. सद्गुरूच्या निजी परिवाराची सुद्धा त्याला सेवा करायची असते. सद्गुरूंच्या उपकाराची आठवण त्याने ठेवलीच पाहिजे. इथे एक सांगते, शिक्षक आणि सद्गुरू यातला फरक लक्षात घेतला पाहिजे. कारण माहिती शिक्षक शिकवतो, परंतु सद्गुरू माहितीचं ज्ञानात रूपांतर करून आपल्याला अनुभव देतो. असो, ज्ञान पूर्ण झाल्यावर शिष्य सद्गुरूला दक्षिणा देतो, ज्याच्यात गुरु मागेल ते द्यावं लागते. त्यातसुद्धा शिष्याची परीक्षा होत असते. त्या शिक्षणात 4 पायऱ्याने शिकवलं जातं. पहिल्या पायरीत त्याला ब्रह्मचर्य पालन करावं लागतं. दुसऱ्या पायरीला गुरु शिष्याची त्या ज्ञानासाठी निवड करतो आणि त्यासाठी त्याच्या अनेक अवघड चाचण्या होत असतात. तिसऱ्या पायरीला शिष्य आपली योग्यता सिद्ध करतो. त्यासाठी आणखीन काही प्रकारच्या चाचण्यातून त्याला जावं लागतं. त्यातून गेल्यानंतर चौथी पायरी असते आणि त्यात गुरु शिष्य संवाद होत असतो. त्यालाच उपनिषद असं म्हणतात. त्यानंतर सद्गुरू शिष्याचं मेंदूतलं गुप्त कवाड त्याच्या सिद्धीने उघडतो आणि शिष्याचं ज्ञान पूर्ण होतं. जर त्यापैकी एका शिष्य नापास झाला तरीही तो गुरुला सोडून जातो. ब्रह्मचर्याची चाचणी करताना गुरु त्याच्यात 12 गुण आहेत का ते पाहतो. जर ते असतील तर त्याचं ब्रह्मचर्य खरं असं शाबित होतं. त्यानंतर योग अभ्यास केला जातो, त्याला अंग असं म्हणतात. त्यानंतर ध्यानसाधना येते, त्याला वलम असं म्हणतात. त्यानंतर अखेरची परीक्षा होत असते. त्या काळात जी धनदौलत शिष्याने कमावलेली असते ती सगळी त्याला गुरुला द्यावी लागते. त्यानंतर शिष्य गुरुच्या मुलासारखा समजला जातो. अशा रीतीने तयार झालेले शिष्य जगात जाऊन मोठी प्रसिद्धी कमावतात. अशा रीतीने तयार झालेल्या शिष्यावर राजे संपत्ती उधळतात आणि तो शिष्य त्याच्या जीवनात यशस्वी होतो. त्यानंतर त्याच्याकडे दुसरे शिष्य बनण्यासाठी जातात आणि त्यांचं गुरुकुल सुरू होतं. अशी परंपरा आजवर तरी चालू आहे. खऱ्या ब्रह्मचर्य पालनाने कित्येक स्वर्गापर्यंत जातात. त्यापुढे ब्रह्माच्या लोकात जातात. त्यांच्यातून गंधर्व काही होतात तर काही ज्या बायका असतात त्या अप्सराही होतात. त्यांच्या सगळ्या कामनाही पूर्ण होतात. त्यांना काहीही कधीही कमी राहत नाही. तरीही तो मुळातच बैरागी असतो हे राजा तू लक्षात असू देत. जो ते वैराग्य चालू ठेवतो आणि मिळणाऱ्या सुखात रमत नाही तो त्यापुढेही जातो. त्याला मृत्यूवर विजय प्राप्त होतो.
अरे राजा, जी माणसं त्यापेक्षा इतर मार्गाने जातात त्यांना कितीही शुद्ध जीवन जगलं तरी नश्वर जगातच ते राहतात आणि प्रत्येक वेळी मृत्यू त्यांना त्रासच देत राहतो. सद्गुरूंकडून ज्याने अनुभवसिद्ध ज्ञान संपादन केलेलं आहे ते नित्य असल्यामुळे त्याचा ऱ्हास कधीच होत नाही आणि म्हणूनच त्यापेक्षा वेगळा दुसरा कोणताही उत्तम मार्ग नाही मोक्षाकडे जाण्यासाठीचा. धृतराष्ट्र म्हणतायत, आपण सांगता की ब्रह्माचा प्रत्यक्ष अनुभव शहाणी माणसं स्वतःच्या देहात असताना घेतात. मग मला सांगा, ब्रह्माचा रंग कोणता असतो? शुभ्र, लाल, पिंगट की निळा? मला सांगा, स्वयंभूचं रूप कसं असतं? त्याला रंग असतो का? त्याचा आकार कसा असतो? सनत सुजाता सांगतात, जर मला विचारशील तर त्याचा रंग कोणता, तर मी सांगेन की तो शुभ्र असतो, परंतु तो पाहणाऱ्याच्या पाहण्यावर सुद्धा अवलंबून असतो, कारण त्याला त्याचा असा काही रंगच नसतो. आपण जो समजू तो रंग त्याला आपल्याला दिसायला लागतो. खरं सांगायचं तर स्वयंभूला काही आकार, काही रंग असं नसतो, कारण ते पाहिलं तर अदृश्यसुद्धा असतं. त्याला लिंग नसतं, म्हणून त्याला ते म्हणायचं का की ते सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही. त्याचं वर्णन करताही येत नाही. तो ऋकमध्ये नसतो, यजुतही नसतो किंवा साममध्ये सुद्धा सापडणार नाही. त्याचं दर्शन कोणत्याही यज्ञाने प्राप्त होत नाही. मग तो रथतर किंवा वहर्द्रथ असो, सामान्य बुद्धीने त्याला समजता येणारं ते नाही आहे, किंवा त्याचं वर्णन शब्दांनी करता पण येणार नाही. ते फक्त अनुभवाने समजू शकतं आणि म्हणूनच ते शिकवतासुद्धा येत नाही. जेव्हा यथाक्रम हे विश्व लय पावतं तेव्हा तो स्वयंभूसुद्धा त्यात विरघळून जात असतो, म्हणजे काही उरतच नसतं. त्याची कल्पना करण्यासाठी त्याच्यासारख्याच दुसरं काहीतरी असलं पाहिजे, पण ते दुसरं काहीही नसल्यामुळे त्याची तुलनासुद्धा कशाशीही करता येत नाही. ते नित्य असताना त्याचवेळी ते अनित्यसुद्धा असतं. अशाची तुलना कशाशी करता येणार नाही हे तू समजून घे. स्वतः त्याचा अनुभव घेणं हेच केवळ त्यासाठी साधन असतं आणि ते सूक्ष्म असताना त्याचवेळी सर्वव्यापीसुद्धा असतं. मग धृतराष्ट्र विचारतो, आपण ब्रह्मचर्यांबद्दल सारखं सारखं सांगत असता तर त्याबद्दल काहीतरी अजून मला सांगावं. सनत सुजाता सांगतायत, ब्रह्मचर्य पालनाचा संबंध प्रामुख्याने लैंगिक वासनांच्या संदर्भात असतो, कारण अरे क्षत्रिया, माणसाच्या आध्यात्मिक ऊर्जेचा सर्वात जास्त ऱ्हास या लैंगिक वासनांमुळे होत असतो.
जर माणूस त्याच्या लैंगिक वासनांवर नियंत्रण ठेवेल तर त्याची आध्यात्मिक ऊर्जा कमी होणार नाही. ब्रह्मचर्य पालन प्रामुख्याने पुरुषांसाठी सांगितलेलं आहे. त्यासाठी वयात आलेल्या सगळ्या सामान्य प्रकृतीच्या पुरुषांना स्त्रीबद्दल आकर्षण वाटायला लागतं. ते प्रजोत्पादनाच्या नैसर्गिक गरजेनुसार योग्य जरी असलं तरी ते प्रायः ते आकर्षण जरुरीपेक्षा जास्तच असतं. त्याचं नियंत्रण करण्याच्या योगाला ब्रह्मचर्य योग असं समजलं जातं. लैंगिक वासना स्त्रीबद्दल असल्यामुळे तिच्याबद्दल विविध प्रकारचे विचार पुरुषांच्या मनात उत्पन्न होत असतात. त्यात दोन प्रकारचे विचार प्रामुख्याने लक्षात घेतले पाहिजेत. जर स्त्रीबद्दल आदरभाव असेल तर तिच्याबद्दल वासना कमी उत्पन्न होत असते, परंतु जर तसं नसेल तर त्या स्त्रीचा भोग घेण्याची पाशवी वासना सहजपणे त्याच्या मनात उत्पन्न होत असते. माणसाच्या जीवनात चार प्रकारची स्त्री विषयक नाती असतात. ती अशी: पिता पुत्री, बंधू भगिनी, स्त्री पुरुष, माता पुत्र. त्यातील सामान्य पुरुषांच्या मनात फक्त स्त्री पुरुष ह्या नात्यांमध्येच लैंगिकता अभिप्रेत असते आणि इतर नात्यात सात्विक भाव असतो, म्हणजेच त्या नात्यात लैंगिक भाव नसतो. त्यात बंधू भगिनी हे नातं विशेष पवित्र मानलं जातं आणि हे स्वाभाविक असतं, म्हणून त्या स्वाभाविक प्रवृत्तीचा उपयोग ब्रह्मचर्य पालनासाठी केला जातो. म्हणजेच ब्रह्मचारी सगळ्या स्त्रियांना भगिनी समजू शकतो. त्यामुळे त्या बायकांच्या बाबतीत त्याच्या मनात लैंगिक वासना उत्पन्न होण्यास विरोधच होतो आणि तो ब्रह्मचर्य सहजपणे आचरू शकतो. त्यातसुद्धा आणखीन एक मनोधारणा अपेक्षित असते, ती म्हणजे बायकांच्याबद्दल आदरभाव ठेवणे. जो ब्रह्मचारी सगळ्या स्त्रियांबद्दल आत्यंतिक आदराची भावना म्हणजे सात्विक भाव बाळगतो त्याला ब्रह्मचर्य पाळणं जास्त सोपं होतं. अशा ब्रह्मचार्याला शुक्ल ब्रह्मचर्य असं समजलं जातं. शुक्ल ब्रह्मचारी उच्च कोटीचा ब्राह्मण होतो आणि मोक्षपदीच जातो. दुसरी भावना काही पुरुषात आढळते, ती तामसी प्रवृत्तीचं निदर्शक असते. त्याप्रमाणे तो ब्रह्मचारी सगळ्या बायकांना तुच्छ आणि घाण समजतो. कोणी तुच्छ गलिच्छ गोष्टीत रमू शकत नाही आणि त्या न्यायाने तो ब्रह्मचर्य पालन करतो. ते तामसी प्रवृत्तीचं असतं. त्या ब्रह्मचर्याला कृष्ण ब्रह्मचर्य समजलं जातं. तसा ब्रह्मचारी जरी कितीही शुद्ध ब्रह्मचर्य पालन करत असला तरी त्याला त्याच्या तामसी प्रवृत्तीमुळे आध्यात्मिक विकास करता येत नाही. साधकात स्त्रीसुद्धा असू शकते. त्यांना फक्त स्त्री पुरुष पर्याय वगळता इतर प्रकारची नाती परपुरुषांबद्दल धरून त्यांचं ब्रह्मचर्य पालन करता येतं. स्त्रीला तिच्या शरीराचा विशेष अभिमान असल्यामुळे ती ब्रह्मचर्य पालन पुरुषांच्यापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे करू शकते. इथेच आपला 44वा भाग संपलेला आहे.
भाग 45वा. सनत सुजाता पुढे सांगतात, दुःख, क्रोध, लोभ, वासना, अज्ञान, आळस, द्वेष, स्वार्थ, मोह, मत्सर, गर्व, अर्वाच्य वाचा हे 12 दोष माणसाच्या ऱ्हासास कारणीभूत होतात. ते सगळे त्याची संधीच पाहत असतात की कधी ते त्या माणसाचा विनाश करतायत. यांच्या आहारी गेलेला माणूस त्यांच्या प्रभावाखाली पापाचरण करायला लागतो. ते सगळे त्याच्या बेशिस्त अहंकाराचे वाईट आविष्कारच असतात. जे वासनिक समाधान म्हणजे सर्व काही असं मानतात ते घमेंडीत राहतात. आपल्या यशाचा गर्व करतात, आपण केलेलं दान सर्वांना सांगत सुटतात. जे मनाने कमजोर आहेत, जे स्वतःच्या कौतुकातच रमतात, जो स्वतःच्या पत्नीचा द्वेष करतो, हे 7 दोष माणसाला पापी करतात. पुण्याचा मार्ग आचरणारे चांगुलपणा, वैराग्य, संयम, समाधान, नम्रता, त्यागीवृत्ती, सगळ्यांशी सलोखा करणारे, धीरोदात्त, दान करणारे, वेदांचा अभ्यास करणारे, क्षमाशील, सत्यवादी असे 12 गुण दाखवतात. ते सगळ्या जगावर राज्य करू शकतात. त्यांच्याशी सगळ्या लोकपाल देवता संतुष्टच असतात. तो सगळं कार्य विधात्याच्या नावाने करतो. त्याला ब्राह्मण असंच म्हणतात. संयम, त्यागीवृत्ती आणि वेदांचा अभ्यास हे जास्त महत्त्वाचे आहेत. ते माणसाला मोक्षापर्यंत नेऊ शकतात. चांगलं असू देत, वाईट असू देत, ते इतरांबद्दल कधीही खराब बोलत नाहीत. जे तसं वागत नाहीत त्यांच्यासाठी नरकात जागा तयारच असते. मद म्हणजे गर्व करण्याची प्रवृत्ती, त्याचे 18 उपदोष सांगितलेले आहेत. त्याबद्दल मी आता तुला काही सांगणार आहे. ते असं आहे की दुसऱ्यांचं वाईट चिंतणं, गुणी लोकांच्या कामात अडथळा करणं, दुसऱ्यांच्या चांगल्या कामात वैगुण्य पाहणं, खोटं सांगणं, क्रोध, हट्टीपणा, दुसऱ्यांना कामाला लावणं, इतरांची टीका करणं, आपल्या संपत्तीचा देखावा करणं, अधिकारावरून भांडणं, उद्धटपणा, प्राणीमात्रांबद्दल तुच्छतेची वर्तणूक, द्वेष, इतरांबद्दल अज्ञान, सन्माननीयांचा अपमान करणं, अक्कलशून्यपणा म्हणजे योग्य अयोग्य याचं न समजणं, दुसऱ्याला त्रास देण्याची इच्छा आणि घमेंडखोरी. म्हणूनच शहाणा माणूस कधीही मद दोषात अडकणार नाही, कारण त्या दोषांबरोबर इतर दोष त्याच्यात उत्पन्न होत असतात. त्याला सच्चे मित्र कधी लाभतच नाहीत. त्याच्या प्रगतीत कोणाला संतोषही होत नाही. मद आणि मत्सर हे दोष उत्पन्न होण्याचं कारण माणूस त्याची तुलना इतरांशी करत राहतो. जर त्या तुलनेत तो वरचढ ठरला तर मद वाढतो आणि कमी ठरला तर मत्सर वाढत जातो. अशा रीतीने वैरागी कधीही स्वतःची कोणाशीही तुलना करत नाही. खरा साधक तुलना स्वतःच्या आधीच्या परिस्थितीची आजच्या परिस्थितीशी करतो आणि त्यातूनच त्याला समजतं की त्याने आध्यात्मिकदृष्ट्या प्रगती केली आहे की नाही. खऱ्या मैत्रीची लक्षणं अशी आहेत. मित्रांच्या नुकसानीने त्याला दुःख होतं, मित्रांच्या उत्कर्षात त्याला आनंद होतो, त्याच्याकडे काही मागितलं तर तो ते आनंदाने देतो. खरा मित्र त्याची सगळी संपत्ती मित्रासाठी देण्यास तयार असतो. शहाणा माणूस कधी आपल्या मित्राच्या घरात राहत नाही. खरा मित्र त्याच्या मित्राला त्रास देत नाही, काही मागितलं तरीही. अशा रीतीने राहणारा माणूस, तोही श्रीमंत, त्याचं सगळं ध्यान वैराग्याकडेच असतं. जे आहे ते त्याचं नाही ही त्याची धारणा असते आणि त्यामुळे त्या गोष्टी त्याला बाधत नाहीत. अशी धारणा खऱ्या वैराग्याचं लक्षण असते. तशा धारणेची जशी वाढ होत जाते त्याला एक वेगळा आनंद अनुभवायला येऊ लागतो. जरी ज्ञान प्राप्त झालं नाही तरीही तो आनंद त्याला समाधान देत असतो. जसं तो आनंद त्याला मिळायला लागतो तो आणखीन त्याग करायला लागतो, कारण ते त्याचं नाहीच आहे अशीच त्याची पक्की धारणा झालेली असते. असा माणूस ब्रह्माच्या जवळ जात असतो आणि अशा परिस्थितीत योगी त्याच्या मनाने यज्ञ करायला लागतो. जो जप करायला लागतो नाहीतर कर्मयोगात रमतो. खरे ब्रह्म त्याच्यातच आहे ज्याला काही लक्षणं नसतात आणि म्हणूनच त्याचं वर्णन करता येत नाही. श्रीमद भगवद्गीतेमध्ये 16व्या भागात दैवी आणि असुरी संपदा सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये यावर काही विशेष माहिती आहे, ती आपण कृपया पाहावी. आता दुसरं राजा मी तुला सांगणार आहे. आत्ता मी जे सांगणार आहे ते उच्च दर्जाचं तत्त्वज्ञान फक्त शिष्यांनाच सांगितलं जातं. दुसरे सगळे केवळ शब्दाचा पसारा असतो. या विश्वाचं सत्य या तत्त्वज्ञानात सांगितलेलं आहे. ज्याला ते समजलेलं आहे त्याला मृत्यूची भीती नसते. अरे राजा, केवळ साधना करून कोणीही ब्रह्मापर्यंत पोचू शकलेला नाही आहे. ज्याला ते ज्ञान नाही त्याने कितीही यज्ञ केले तरीही ते त्याला मिळत नाही. अमरत्व मिळवण्यासाठी अथवा अंती परमानंद मिळवण्यासाठी त्याला त्याच्या सगळ्या भोगेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियांना बंद करूनच तो ब्रह्मपद मिळवू शकतो. असा साधक त्याच्या सगळ्या भावनांनासुद्धा बंद करतो. त्याला प्रेम, द्वेष, सुख, दुःख असं काहीही बाधत नाही. तो क्रमशः जसं वेदात सांगितलेलं आहे तो त्याची प्रगती तशीच करत असतो. सनत सुजाता पुढे म्हणतात धृतराष्ट्राला, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आत्तापर्यंत दिलेली आहेत. आणि इथेच आपला 45वा भाग संपलेला आहे.
भाग 46वा. सनत सुजाता पुढे सांगतात, ह्या विश्वाचं मूळ बीज ज्याला महायत्त असं म्हणतात ते शुद्ध बीज आहे. केवळ आध्यात्मिक ऊर्जा असं त्याचं स्वरूप आहे. त्याचं तेज विलक्षण आहे. त्याच्यात सगळं ज्ञान एकवटलेलं आहे. त्याचं तेज सूर्याच्या तेजाचं मूळ आहे. योगी लोकांना त्याचं दर्शन होतच असतं. त्यांच्या मनचक्षूंनी ते त्याला पाहत असतात आणि त्यामुळेच ही सृष्टी उत्पन्न झालेली आहे. त्याच्या प्रेरणेने सृष्टी वाढत जाते किंवा लहानही होत जाते. त्याला काही महान अंडे किंवा ब्रह्मांड असं सुद्धा म्हणतात. त्यातून आपले आत्मे जे स्वयंभूचे सूक्ष्म रूप आहेत ते तयार होत असतात. जसं मुंगीच्या राणीतून तिची पिल्लं जन्म घेतात, ते स्वयंप्रकाशित असतात. त्याची भीती वाटावी असं त्याचं स्वरूप असतं. ते दिव्य तेज योगी त्यांच्या मनचक्षूंनी पाहत असतात. त्या अंड्यात पंचमहाभूत सूक्ष्म स्वरूपात असतात. त्यांच्यातून एक ब्रह्म तयार होतं. त्यावेळी त्याला ईश्वर असं म्हणतात. विश्वाच्या अंती ते पुन्हा विरघळतात. त्यांची संवेदना झोपल्याप्रमाणे निर्दिस्त झालेली असते. तसं ब्रह्माचं होत नाही. ते ब्रह्म सूर्याचा सूर्यच असतो. त्याच्यातून पृथ्वी आणि इतर तारांगण उत्पन्न होत असतात. त्यातूनच दिशा तयार होतात आणि अवकाशसुद्धा, ज्यात हा सगळा पसारा सामावलेला आहे. ते सगळे आणि आणखीन बरेच योगी लोक त्यांच्या मनचक्षूंनी पाहत असतात. अनेक जन्म झालेले आत्मे त्यांच्या कर्मविपाकाबरोबर त्या अंतराळात संचारही करीत असतात. त्यांची चाल त्यांना त्यांच्या येणाऱ्या मृत्यूकडेच नेत असते. परंतु ते देहाचं होत असतं आणि आत्मा हा कधीच मरत नसल्यामुळे तो तसाच त्याच्या गतजन्माच्या भोगसंचाला घेऊन फिरत असतात. त्या भोगसंचाला लिंगदेह असं म्हणतात. अरे राजा, याचं प्रत्यक्ष वर्णन कोणीही केलं ना तरी ते तंतोतंत होऊच शकत नाही. ते स्वतः अनुभवणंच खरं ज्ञान मिळवण्यासाठी जरुरीचं असतं. ज्या योग्यांना ते दिसतं त्यांचा मृत्यू होत नाही. सगळं मायावी आहे असंच वाटतं. त्या आत्म्यांचा सततच कुठेतरी प्रवास होत असतो, परंतु ते कुठे जातात, का जातात ते कधी कोणाला समजतही नाही. तो ईश्वर त्या सगळ्यामागे प्रेरणा स्वरूप असतो. ते योग्यांना जाणवतं. सगळं मनात चक्षूंपुढे होत असतं. वास्तविक जगात ते दिसतही नाहीत. योगी लोकांना देव दिसतात जे हे सृष्टी चालवत आहेत. त्याचवेळी त्यांना जे आत्मे जन्म घेणार ते एकत्र ठेवलेले दिसतात. त्यांचं व्यवस्थापन ईश्वरच करत असतो. त्याच्या आज्ञेत अनेक देव त्याला त्या कामात मदत करत असलेले त्या योग्याला दिसतात. तिथे ठरतं की कुणी कुठे जन्म घ्यायचा. ब्रह्माच्या संपर्कात येणारे आत्मे विविध प्रकारचं रूप घेतात, ज्या योनीत ते जन्म घेणार असतात त्यांच्या कर्मविपाकानुसार.
त्या ब्रह्मातून 5 महाभूत उत्पन्न होतात. त्यातून सृष्टी निर्माण होत असते हे तो योगी जाणतो आणि त्यातूनच अग्नी आणि सोम तयार झालेलं त्याला दिसतं. त्यातून जिवंत चराचर उत्पन्न होत असतात. त्या मूळ बीजाला म्हणजे ब्रह्मांडाला वेदात तत् असं म्हटलं आहे. त्या बीजाचं वर्णन करता येत नाही, ते अनुभवावंच लागतं समजण्यासाठी. जीवांचा कारक अपानवायू प्राण शोषू लागतो. त्यातून श्वासोच्छ्वास क्रिया सुरू होते. त्यावेळी त्यात मन आणि बुद्धी तयार होते. योगी लोकांना तो 4 पायांचा असलेला दिसतो. ते 4 पाय असे आहेत की शुद्धी, स्वप्नावस्था, गाढ निद्रा आणि तुरीया अवस्था. त्या तुरीया अवस्था इतर अवस्थांचं नियंत्रण करत असते. त्या अवस्थेत मृत्यू आणि मोक्ष एकसारखेच असतात. त्याचा आकार अंगठ्या एवढा असतो जेव्हा योगी त्याला त्यांच्या मनचक्षूंनी पाहतात. त्यात जीवाचे सगळे गुण सामावलेले असतात. तो परमात्मा सगळ्यात असतो, जे जाणतात आणि जे जाणत नाहीत. ज्ञानी माणसाचं अग्निहोत्र केलेलं असो किंवा नसो, त्याने त्याच्या अवस्थेत काहीही फरक पडत नाही. परमात्म्याचे आणखीन एक नाव पण आहे, शुद्ध ज्ञान. ज्यांनी व्रतस्थ जीवन जगलेलं आहे त्यांनाच तो मिळतो. त्याला असं दिसतं की सगळे चराचर त्या परमात्म्यात विलीन होत आहेत, पुन्हा त्याच्यातून बाहेर येत आहेत. ज्या योग्याला त्याचं आधीच ज्ञान झालेलं आहे त्याला तिथेच मोक्ष मिळतो. सर्व जगाचा त्याग केलेला त्यात मिळून जातो. परंतु ज्याला अजून इच्छा आहेत त्याला ते सुद्धा दिसत नाही. त्या ब्रह्माची कशाशी तुलना करताच येत नाही. ते सत्य आणि असत्य या दोघांचं असतं कारण. कारण माया जी असत्य आहे ती सुद्धा त्याच्यातूनच उत्पन्न झालेली असते. ज्याला ब्रह्म समजलं तो ब्रह्ममय झालेला असतो. सामान्य माणसात त्यावर चर्चा होते, कारण त्यांना ब्रह्म म्हणजे काय ते समजत नाही आणि ते वेगवेगळ्या कल्पना करत राहतात त्याबद्दलच्या. ब्रह्मज्ञानी अमृतासारखा असतो किंवा त्या अवस्थेत असतो ज्याला कैवल्य अवस्था असं म्हणतात. त्या अवस्थेत गेलेला तो पुण्य आणि पापाच्या पलीकडे गेलेला असतो, कारण त्याची आध्यात्मिक ऊर्जा पूर्ण अवस्थेला पोचलेली असते. असा माणूस सतत ब्रह्मपदीच असतो. एकदा आध्यात्मिक ऊर्जा पूर्ण अवस्थेत गेली की त्या योग्याला कशाचीहीच काळजी नसते. तो कशाचाच विचारही करत नाही, कारण त्याची त्याला आवश्यकता वाटत नाही. त्या अवस्थेत तो सतत राहणं पसंत करतो. तो त्याचा स्वभाव बनलेला असतो. आता मी जे सांगतोय ना ते सांगण्याइतकं साधं नाही आहे, कारण ते प्रत्यक्ष अनुभवावं लागतं. परंतु तू विनंती केली आहेस म्हणून मी ते सांगण्याचा प्रयत्न केला एवढंच. कारण ती अशी विलक्षण अवस्था असते की त्या अवस्थेत मी आणि तू एकच असतो. सगळं विश्व एका अंगठ्या एवढं लहान बनलेलं आपण पाहत असतो आणि त्याला आवळ्याची उपमा दिलेली आहे. तलावर आवळा घेऊन तो पाहावा अशा प्रकारे तो योगी हे जग पाहत असतो.
मी आणि तू, माझा मित्र, माझा शत्रू, सगळे आपण एकच आहोत असं विलक्षण ज्ञान त्याला होतं. आणि ह्या सगळ्या नेहमीच्या संज्ञा, नाती सगळं किती खोटं आहे ते तो समजतो. जग ज्या भ्रमात कार्यरत आहे ते सगळं खोटं आहे हे तो समजतो, परंतु त्याला त्यात राहून कार्य करावं लागतं. मीच किडा, मीच मुंगी, वाघ, हत्ती असे सगळे आहे अशी त्याची धारणा त्याच्यात येते आणि त्याला तथागत असं म्हणलं जातं. त्या ब्रह्माने सगळी चराचर सृष्टी व्यापलेली आहे हे ज्ञान त्याला शांत करतं. तो मुक्त होतो आणि पुन्हा जन्म घेत नाही नेहमीच्या अर्थाने, तरीही त्याला देवत्व प्राप्त झालेलं असतं. आणि म्हणूनच तो काही कामासाठी इतरांना मुक्त करण्यासाठी या जगात पुन्हा येत असतो, जगाचं रहाटगाडगं चालवण्यासाठी, असं सनत सुजाता सांगतात. आणि ते धृतराष्ट्र आणि विदुर ऐकत असतात. रात्र त्यातच संपते. सनत सुजाता निघण्याची तयारी करतात. दोघे बंधू अवाक तसेच असतात. ते त्या परमात्म्याच्या बद्दलच्या माहितीने पुरते भारावलेले असतात. आणि इथेच आपण 46वा भाग आपण संपवणार आहोत. त्याचबरोबर सनत सुजाता पर्वही आपण इथे संपवणार आहोत.